Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
जानाई शिरसाई उपसा सिंचन योजना आणि पुरंदर उपसा सिंचन योजना दोन्हीच्या ताईंच्या अध्यक्षतेखाली आपण लावणार आहे.
त्यांचा निकाल लागल्यानंतर
आचारसंहिताच आहे ना चार तारखेला.
आचारसंहिता आहे तोपर्यंत.
बापू बोला.
तर एक सूचना होती, आपण आता इलेक्शनमध्ये काम करताना बूथवर आम्ही होतो समक्ष, तर खूपच मतदारांची नावं डिलीट आपोआप झालेली आहेत. मयत लोकांच्या समस्या
आपोआप कशी काय झाली?
खूप मोठ्या समस्या निर्माण झाली ताई. खूप लोकांना पाठीमागे जावं लागलं, मतदानापासून ते वंचित राहिले.
अहो पण कोण आहेत ते? का का राहिले?
आता ते यंत्रणेला विचारावं लागेल थोडं, त्या लोकांना तहसीलदार आहेत, त्यांनी यादी प्रसिद्ध केली
हा प्रश्न सांगताय ते बरोबर आहे.
आणि आता परत इलेक्शन आले तर त्याला आणखी हे लोक वंचित राहतील आणि लोक
सगळीकडेच आहे ना, म्हणजे आपल्या तिन्ही म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या बारामती लोकसभेमध्ये सुद्धा अनेक गावांमधलेच ना, म्हणजे अशी परिस्थिती आहे की पारगावची तीस मतं आहेत ना ती पिंगोरीला लागली, पिंगोरीची तीस मतं ती भेकरायला लागली, भेकरायची सात हजार मतं जवळपास गायब आहेत. सासवडमध्ये तसंच आहे. काही लोकांचे ना मतं म्हणजे जानेवारीमध्ये ज्या नोटीस आल्या होत्या सगळ्या बत्तीस हजार लोकांना, त्याचा आपण कोर्टाकडून आदेश पण आणला कुणाचे डिलीट करू नयेत, तरी काही येत ना. शेवटची जर आपल्याला पुरवणी यादी दिली त्याच्यामध्ये काही नावं डिलीट केली गेली आहेत, काही नावांची नावच आली नाहीत आणि काही येत ना हे बदलले गेलेत. ह्याचं कारण प्रामुख्याने असं आहे की कुठेही आहे ना बीएलओ आहेत ना, बीएलओ आणि त्या बीएलओचा त्या मतदार यादीशी संबंधच राहिलेला नाही. बीएलओच्या परस्पर आहेत ना त्या ठिकाणी मतदानाची नाव नोंदणी पण झाली आहे किंवा त्या बूथवरती आहेत ना मतदाराची यादी बदलली गेली आणि ही सगळी यादी जी बदलली आहे ही राज्य लेवलवरती किंवा म्हणजे निवडणूक आयोगाकडून हे बदल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हा न्यूसन्स त्यांना सगळा झालेला आहे आणि एवढी किचकट प्रक्रिया त्यांनी करून ठेवली आहे. ह्याच्यावरती खरोखर म्हणजे सरांनी जे सांगितलं ना आपल्याला
वोटिंग कार्ड आहे ना आमदार साहेब, प्रत्येकाकडे वोटिंग कार्ड आहे, पण वोटिंग कार्ड असून तरी मतदान करताच आलं नाही त्यांना.
म्हणजे दोन हजार एकोणीसला ज्यांनी केलं, सहा सहा वेळा केलं, काही पदाधिकारी आहेत त्यांची नावं सुद्धा त्या ठिकाणी नाही आहेत, म्हणजे ना नावं लागली.
वोटिंग कार्ड असताना नाव कसं नाही आलं?
हा, यादीतच नाव नाही.
नाही, यादीत नाव नसल्यामुळे वोटिंग कार्डचा उपयोगच नाही ना.
वोटिंग कार्ड आहे, यादीत नाव नाही.
यादीत नाव पाहिजे.
पण मग वोटिंग कार्ड कसं काय आलं?
मग यादीत नाव डिलीट झालं ना आता.
डिलीट गेल्या वर्षी आता डिलीट केले.
झालं ना आता चालू चालू मध्ये डिलीट झालं.
पण मग त्यांनी आधी चेक नाही केलं.
काही मतदान कार्ड
मग एक मिनिट, आता तुम्ही तुमच्याकडे ज्या केसेस आहेत ना,
प्रारूप यादी पाहायला पाहिजे.
ज्यांचं एकोणीस मध्ये चेक तर करूया डिलीट कसं झालं.
जानेवारीच्या यादीमध्ये
बरं का, ते बी एल ओ म्हणले होते की आम्ही स्लिपा घरोघरी वाटतो, त्या पण वाटलं नाही. त्यांनी मतदान यंत्रणा म्हटली होती ज्यांचं वय पंच्याऐंशीच्या पुढे त्यांचं आम्ही मतदानाची त्यांची सोय करू, असं काहीच केलं नाही त्यांनी.
आणि दिव्यांग मतदान
त्यांनी तसं यंत्रणा राबवली नाही, यंत्रणाच राबवली नाही.
शासकीय वाले असं म्हणा, नाही तर लोकांना
ताई, आपल्याकडे दुष्काळ जाहीर झाला जो डिसेंबर एंडला झाला, लक्षात घ्या. झाल्यानंतर चारा छावण्या असतात, बाकीचं होतं, पण जवळजवळ पाच महिने झाले तीव्र दुष्काळ म्हणून पुरंदर तालुका जाहीर केला आणि आपल्या पूर्व भागात तर काहीच केलं नाही, शासनानं काही केलं नाही, लक्षात घ्या. आज परिस्थिती दुधाचा चोवीस पंचवीस रुपये बाजार आहे, तर गाडीवाल्यांना अक्षरशः परवडत नाही. बरं, आज पाऊस झाला तरी तिथून पुढे तीन महिने चाऱ्याला वेळ लागणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे अजूनही तीन महिने शेतकऱ्यांना चारा मिळणार नाही आणि काहीच केलं नाही. आता हे पहिल्यांदा घडलं, लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यामध्ये. हे अतिशय शेतकऱ्यांचे त्याच्यामुळे हाल झाले, भयंकर परिस्थिती आहे. अक्षरशः निम्म्या गाया विकल्या लोकांनी, लाखाची गाय साठ सत्तर हजाराला विकली लोकांनी.
काही गराडे धरणाचं खोलीकरण गाळ व्हावं काढण्याचं काम झालं पाहिजे, कारण गराडे धरणामध्ये सगळ्या योजना आहेत.
पत्र ताई म्हटलेलं आपण ना सी एस आर मधनं करून घेऊ.
बरं का सर, जेवढी जेवढी आता धरणं मोकळी झाली ना सगळ्यांना बोरोडी असेल, गराडे असेल, किरणवाडी असेल,
सगळ्यांची गाळ काढली पाहिजे.
नाजऱ्याचं सुरू केलंय काही प्रमाणामध्ये, सगळीकडे चालू आहे.
चेतन तुझं काय?
आता भाऊ, आता मी ताईंच्या ऐवजी मी उत्तर देतो त्याचं.
तर ह्या गोष्टीचा थोडासा गांभीर्याने विचार करा आणि पुरंदरचा पश्चिम भाग पाण्यापासून काय वंचित आहे, तर तातडीने ताई तुमच्या ह्या पंचवार्षिक तुम्हाला निवडून यायला काय अडचण नाही, हे काय ज्योतिषी ज्योतिषी लागाय लागणार नाही, फक्त
गुंजवणीचं भाऊ जे तुम्ही मुद्दा मांडलाय, मगाशी वाल्ल्यामध्ये सुद्धा मिटिंग झाली, वाल्हेकरांनी सांगितलं आणि आदरणीय आपल्या खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केला. सातत्याने आदरणीय ताई आणि आम्ही त्या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवच्या आराखड्याप्रमाणे गुंजवणीची लाईन व्हावी त्याच्यासाठी वाल्ल्याच्या वरती जी झिरप वस्ती आणि हे आहे वागदरवाडी, रामसिंग धाबा, वाडाची वाडी त्या मार्गे तो जो रस्ता आहे त्याचा अलाइनमेंट एकोणीसशे त्र्याण्णवच्या सर्वेप्रमाणे व्हावं याच्यासाठी आपण फॉलोअप घेतोय मागची पाच वर्ष. तुम्ही जे म्हटलं की पाच वर्ष वाया नाही गेली, तर पाच वर्ष काय झालं असतं, स्कीम झाली असती मागच्या सरकारच्या काळात मंजूर झाल्यामुळं, पण ती फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी झाली असती. जशा अनेक स्कीम झाल्या आपल्या तालुक्यात, पाणी आलं नाही, स्कीम होऊन गेल्या.
तर तसं ती झाली असती, ती थांबवली. ताईंनी त्या ठिकाणी स्वतः लक्ष घातलं, त्यामुळे आता त्याचं अलाइनमेंट जे आहे ते अलाइनमेंट बदलून उत्तरेकडे म्हणजे डोंगराच्या कडेला त्या ठिकाणी अलाइनमेंट होते. दुसरं म्हणजे तुम्ही जसं म्हटलं सोयीनी खाल्लं पाहिजे, ही मंडळी उलटं खात होती. आता तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला माहिती आहे शिवरीवरनं सोमर्डीला पाणी नाही येऊ शकत, तर सोमर्डीला पाणी आणायचं आणि सोमर्डीवरून खाली कोळविऱ्यापर्यंत पुरं आपली जी करा नदीची उजवी बाजू आहे ती सगळी बँक त्याच्यानी भरली जाईल. करा नदीची जी डावी बाजू आहे, जी आता भाऊंनी सांगितलं किंवा सरांनी सांगितलं, आता नायगावकरांनी सांगितलं, तसं पुरंदर उपसा आणि जानाई शिरसाईच्या माध्यमातून करा नदीची जी लेफ्ट बँक म्हणजे डावी पात्राची सगळा भाग आहे तो सगळा त्या दोन्ही योजनेच्या माध्यमातून अशा प्रकारे शंभर टक्के आपला पुरंदरचं पठार आणि आपला खालचा जो परिंच्यापासून परिंच्या खोऱ्यापासून वाल्हे खोरा, हरणी खोरं आणि रागचं खोरं ह्या सगळ्याचा भाग हा इरिगेटेड शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे. तशाच प्रकारचं प्लॅन आहे. याच्यासाठी केवळ आम्ही फॉलोअप करतोय. आता तुम्हाला माहिती आहे एल एन टी कंपनीला ते काम दिलं होतं. आता कंपन्यांच्या बद्दल आम्ही बोलणं योग्य नाहीये, तुम्ही सगळेजण ऐकताय काय ऐकायचं ते, त्यामुळे त्याच्याशी फॉलोअप करतोय. आता कुठेच ना प्रशासक म्हणजे आता निवडणूक लागल्यानंतर अधिकारी आम्हाला सॉफ्टली म्हटले, ताईंनी पण कंटिन्युअस फॉलोअप होता, ताईंनाही सांगितलं की बाबा आम्ही त्या अलाइनमेंटच्या बाबत मीटिंग लावतोय चार तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर. आणि पुन्हा एकदा बहुमताने आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या बारामती लोकसभेच्या आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करायला येणार आहेत. एकूण राज्याची नाही देशाची परिस्थिती आपण सगळे बघतोय. इंडिया आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, खंडेरायाच्या आशीर्वादाने, श्रीनाथ म्हस्कोबाच्या आशीर्वादाने ताई त्या ठिकाणी केंद्रामध्ये खूप मोठ्या पदावरती असणार आहेत. त्यामुळं आपला गुंजवणीचा आणि पुरंदरच्या पठाराचा जन्मोजन्मीचा विषय हा पूर्णपणे आपल्याला चांगल्या प्रकारे सोडवला जाणार आहे, याची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. सासवड आणि जेजुरी जे पाणी पुरवठ्यासाठी जसं आदरणीय ताईंनी दोन हजार एकोणीस पासून दोन हजार बावीस पर्यंत फॉलोअप करून या तालुक्यातल्या पंच्याण्णव गावांच्या जलजीवन मिशनच्या स्कीम योजना आहेत ना त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या. राज्यामधून आम्ही शिफारस करून दिली आपल्या सरकारच्या, केंद्रामध्ये ताईंनी बसून केलेले डी पी आर मंजूर करून करोना काळामध्ये त्या ठिकाणी ते करून घेतले. त्यानंतर काही ह्याच्यामध्ये डी पी आर करून आपण आता ह्याची केली, परंतु मधल्या काळात तुम्ही बघितलं असेल ह्या एक वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारने अतिशय भ्रष्टपणे त्या योजना कार्यान्वित प्रॉपर केल्या नाही. त्याची आम्ही का मागणी करून ना प्रॉपरली प्रत्येक घरापर्यंत पाण्याची योजना वाडी वस्तीपर्यंत कशी पोहोचेल हेही इम्प्लिमेंट करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे सासवड आणि जेजुरीची जी आता अमृत दोन मध्ये योजना थांबवल्या त्यांनी, त्याचाही फॉलोअप ताई त्या ठिकाणी घेत आहेत, तेही केंद्रामधनं मंजूर करायला ताईची निश्चितपणे आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे दोन हजार चार नंतर जेजुरी आणि सासवडला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या काळामध्ये त्या योजना सासवडमध्ये जेजुरी सासवडच्या मंजूर केल्या होत्या. आपल्याला आठवत असेल कैलासवासी आर आर पाटील साहेब त्यावेळेस पाणी पुरवठा मंत्री होते, त्या काळातल्या योजना. त्यानंतर आज आपण वीस वर्षानंतर त्या योजना टाकल्या, परंतु त्या सरकारने म्हणजे महाराष्ट्र शासनाने शिफारस नाही दिली. आपण देशात एक नंबरला येऊन सुद्धा नगरपालिका, परंतु आता आम्हाला खात्री आहे की ताई त्या योजनांचा फॉलोअप घेत आहेत. मधल्या काळामध्ये हे सरकार बदल राज्याचं गेल्यामुळे आपल्या नगरपालिकेच्या स्कीम मागे राहिल्या. आज तुम्ही बघताय सासवड जेजुरीमध्ये पाण्याची अडचण किती भयानक आहे, परंतु आता चार तारखेनंतर हे सगळं बदलेल. थांबवणाऱ्यांना आपण सगळ्यांनी थांबवले असं मला वाटतंय. आज आज तुम्ही बघताय, म्हणजे मला पत्रकार बांधवांना सांगायचं की आजपर्यंत असं कधी घडलं नाही की उमेदवार निवडणूक मतदान झाल्यानंतर सर, बरोबर ना, मतदान झाल्यानंतर मतमोजणी व्हायच्या अगोदर आणि निकाल लागायच्या अगोदर आता अनेक उमेदवार आणि अनेक प्रचारक आणि स्टार प्रचारक आहेत ना, कोण कुठं परदेशात आहे, कोण दुबईला आहे, कोण युरोपला आहे, कोण अमेरिकेला आहे, बरोबर ना. आज दोन दिवसांपूर्वी आपल्याकडे सर, आता मेमाने सर आहेत या ठिकाणी, शिक्षण आपल्या तीन शाळा तालुक्यातल्या यांचे पत्रे उडाले उडलेत. मगाशी आम्ही माळवाडीवरती वाल्ल्याच्या विजिट दिली ताईंनी, अक्षरशः तिथले शिक्षक डोळ्यामध्ये पाणी आलं होतं शिक्षिकेच्या, म्हणजे त्या शिक्षिकेने ताईंना हात जोडून सांगितलं तुम्ही भेटायला आलात आणि शाळा बघितली, डोळ्यामध्ये हात आणि म्हणजे हाता हात जोडून आहे ना तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की आज या क्रुशियल परिस्थितीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ताई आल्या, त्यांनी ते बघितलं, सीओंना फोन केला आमच्या समोर सगळ्यांच्या समोर आणि सीओंना स्पष्टपणे सांगितलं की पंधरा जूनला शाळा सुरू होणार आहे, त्यापूर्वी ह्या सगळ्या शाळांची दुरुस्ती झाली पाहिजे आणि सगळ्या मुलांना शाळेत आणि त्या शिक्षिकेला आणि तिथं पाच सहा मुलं होती त्या तिथं त्या मुलांना सुद्धा आहे ना ॲश्युरन्स ताईंनी दिला की तुमच्या शाळेला पहिल्या दिवशी मी आणि आमदार त्या ठिकाणी फुलं पहिल्या दिवशी मुलांना द्यायला येऊ. म्हणजे हा ॲश्युरन्स आहे ना, हा महत्वाचा आहे. काय झालंय आपल्याकडे ना सगळे राजकारण करतात, ज्या दिवशी मतदान होतं ना लोकांचं पाच वाजता, त्यानंतर पाच वर्ष लोकांना तोंड पण दाखवत नाहीत. हे करोना काळात पण आपण बघितलं, ताई पण करोना काळात तिथं होत्या सक्षमपणे, मधल्या दुष्काळाच्या काळात आता बघतोय चाऱ्याच्या बाबतीत मतदान संपलं की चाराही गायब झाला लोकांचा. आजही आपण केवळ फक्त ना महाविकास आघाडीच त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी चारा पोचवायचं काम करते. आज भारतीय जैन समाजाने सुद्धा त्या ठिकाणी चाऱ्याचे डेपो त्या ठिकाणी चाऱ्या जनावरांच्या छावण्या सुरू केल्या, त्यालाही विजिट वाल्ल्याला दिली.
आज झेंडे साहेबांच्या माध्यमातून जनावरांच्या छावण्या चालू आहेत. आदरणीय चंदूकाका जगताप मित्र परिवाराच्या माध्यमातून असेल किंवा इतर सोशल आपल्या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आज अनेक संस्था पुढे येतात. आता डॉक्टर शिंदे आहेत या ठिकाणी, परवा वनपुरीला सुद्धा त्या ठिकाणी सरपंचांनी सगळ्यांनी, इथं बाळासाहेब बिनताडे सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी आज चारा ताई पाणी मतदान झाल्यानंतर सुद्धा ही मंडळी करतायत. परंतु काही मंडळी तुम्ही बघितलं असेल मतदान झालंय ना तसे झोपलेत जाऊन किंवा कुठेतरी महाबळेश्वरला गोव्याला आपलं काय म्हणतात त्याला श्रम परिहार करायला गेलेले. त्यामुळे मला जागरूकपणे पत्रकारांना एकच विनंती करायची, सातत्याने आपल्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि महाविकास आघाडीचे आज तुम्ही बघितलं असेल इथे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांची सर्व मंडळी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी मंडळी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांची आहेत, त्या ठिकाणी आपची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, शिवसेनेचे राजाभाऊ आणि अध्यक्ष सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित आहेत, काँग्रेसची सगळी मंडळी उपस्थित आहेत. आम्ही सगळी मंडळी जागेवरती आणि आजही वादळी वार आल्यानंतर सुद्धा आम्ही सगळी मंडळी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे लोकांच्या मध्ये आहे. आज ही मंडळी कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना मला वाटतं जनतेला.
ते नोटरी
आणि म्हणून आम्ही म्हणत होतो लोकशाही वाचवली पाहिजे.
सगळे नोटरीचे.
हे जर आलं ना हे आपल्याला निवडणुकाच होऊन देणार आणि परत भेटणार पण नाही. तर त्यासाठी मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आपण जागरूकतेने मला वाटतंय या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे आज प्रचंड उत्स्फूर्त वाल्ह्याला नीरेला उत्स्फूर्तपणे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते ताईंच्या स्वागतासाठी, त्यांना सांगायला समजते. आणि खरं म्हणजे हा दुष्काळी आणि वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचा आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीचा दौरा आणि जनावरांच्या छावण्यांना जिथे चारा कमी आहे, जिथे हे आज सी एस आर मधनं इतर ठिकाणावरनं मदत मोठ्या प्रमाणावरती ताईंची आदरणीय पवार साहेबांची त्या ठिकाणी होती. अनेक संस्थांना त्यांच्या सांगण्यावरून पुढे आलेले आहेत, मदत करतायत पुरंदर तालुक्यात. मी मनापासून मनापासून म्हणजे पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने ताईंचं स्वागत करतो. खरं म्हणजे सकाळी त्या इंदापूरचा दौरा करून आल्या भाऊ, त्यामुळे आपल्याला थांबायला लागलं. इंदापूरचा दौरा करून आज पुरंदरचा दौरा केलाय आणि खरोखर म्हणजे मी सांगू शकतो की असा उमेदवार म्हणजे तुम्हाला ना आम्हाला तर भाऊ मला वाटतं तुमच्या आता माझ्यापेक्षा पन्नास वर्ष तुम्ही राजकारणामध्ये आहात, आम्ही आतापर्यंत बघितलं नाही की मतदान झाल्यानंतर परत आपल्याकडे येत आहेत. <laughs>
चांबळीचा आमचा रिंग रोडचं काय झालंय सर, मोजणी होऊन देत नाही आम्ही, आम्हाला थोडे अलॉटमेंट चेंज करायचे चांबळीसाठी.
पत्र दिलेलं आहे, चार तारीख झाली ना की आपण त्याच्यावरती सुद्धा मीटिंग चांबळीच्या रिंग रोडच्या अलाइनमेंटच्या संदर्भात लावू.
पण
आता तुम्ही जे नायगावचं सांगितलं ना पुरंदर उपसा जाणार तोही मारू भाऊ, जो आपण तुम्ही विषय मांडला तोही
गुंजवणीचं फायनल काय करा सर, एक तर सोमर्डी किंवा नारायणपूर हे दोन स्पॉट.
नाही नाही साहेब, एक मिनिट मी सांगतो.
सोमर्डी सोमर्डी
साहेब मुख्यमंत्री होते, साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला नारायणपूरमध्ये आले होते.
खाली बसून खाली बसून बोला ना.
नारायणपूर आल्यानंतर ते मंदिरात बसले.
नाही, बोलूया, बोलून
थांबा जरा, ऐका, थांबा एक मिनिट. नारायणपूर मंदिरात बैठक झाली. साहेब हेलिकॉप्टरनं बोलवून आले नारायणपूरला. ते काय म्हणले, बाब कासरूडहून पाणी नारायणपूरला टाका तुम्ही, आणि कासरूडहून नारायणपूरला पाणी टाकल्यानंतर ते करत जातो, त्यांनी संपूर्ण तालुका पाणी खाली येतो. हे पवार साहेबांची दृष्टी होती, तिकडं कुणी पाहिलं नाही अजून. पवार साहेबांनी जो आराखडा काढला आहे नारायणपूरला पाणी सोडायचं आणि कऱ्या नदीत, त्यांनी अख्खा तालुका पाणी खाली येतो. ते साहेबांनी त्यावेळेला मांडलं होतं, त्याचं कुणी पाठपुरावा केलं नाही. आणि गुंजवणी गुंजवणीचं पाणी किती मिळतं?
आपण नवीन प्लॅन नवीन
दोन वीस पाणी आपल्याला मिळतं.
तुमचं म्हणणं नवीन प्लॅन नको, जुना प्लॅन,
हो, नवीन प्लॅन लोक, हा नवीन प्लॅन साहेबांचा आहे आणि तुम्ही साहेबांशी बोला. साहेब म्हणजे तुम्ही हे पाणी आहे पहिला आणा, कधी कमी खर्चाचं आहे.
जुना प्लॅन जुना प्लॅन पाहिजे, नवीन.
जुना साहेबांनी
त्यावेळेला दोन कोटीमध्ये होत आहे ते, मी तिथं होतो साहेबांसमोर, दोन कोटीचं काम होतं त्या काळात. आता चार कोटी लागतील. ते गुंतवणूकीचं कधी यायचं त्याचा आम्हाला अजिबात भरोसा नाही आणि किती मिळेल ह्याची शंका नाही. त्या गोरोटीपेक्षा कासोडून पाणी तुम्ही सोमटीत टाका, अख्खा तालुका पाणी खाली येतो या.
सोमर्डी कराडे धरणात दुसरा होऊन पूर्ण.
हो येत येत
आणि ते पाणी साहेबांनी शाश्वत म्हणून सांगितलं या, आणि ते कमी खर्चाचं आहे. त्याचा कुठल्या पोट्यांनी पा पाठपुरावा केलेला नाही. मी साहेबांशी सर्व तिथं होतो आणि दहा किलोमीटर अंतर आहे फक्त.
आणि दहा किलोमीटरचं अंतर आहे, अंतर दहा किलोमीटर.
हे कुणी पाहिलं साहेब कधी? हे फक्त नुसतं गुंजवणी गुंजवणी, किती पाणी गुंजवणीचं तिथं पाईप आणून टाकले होते म्हणजे पाणी आणणार आम्ही. अजिबात गुंजवणी पाणी पुरून मिळणार नाही आम्हाला. पाणी सोमटीला टाका आणि नारायणपूरला टाका, कासोडून दहा किलोमीटर अंतर पाहिजे फक्त. ते तिकडं कुणी बघत नाही अजिबात. आणि गुंजवणी गुंजवणी कशाला गुंजवणी? पाणी आहे, किती पाणी आहे गुंजवणीचं?
दाभाडे भाऊ, दाभाडे भाऊ, तुम्ही जे दाभाडे भाऊ सूचना दिली ती अतिशय योग्य आहे, त्याच्यावरती आपण नक्की फॉलोअप करू.
दोन पाणी आहे.
आणि तुम्ही जे सांगितले ना तेच आपण म्हणतो आहोत सातत्याने.
हो
सोमर्डी काय नारायणपूर काय, पण पाणी पठारावरती आलं पाहिजे.
हो
ते पठारावरती पश्चिमेच्या बाजूला आलं तर ते पूर्वेकडे वाहत जाईल आणि सगळ्यांना मिळेल.
येतंय साहेब ते.
आणि तोच आपला फॉलोअप आहे. आणि मला एक म्हणायचंय दाभाडे भाऊ, तुम्ही आज आता तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणीस ला प्रचंड पूर आला होता.
हो,
म्हणजे दाभाडे भाऊंचं घर वाहून घेतो ताई, त्यांनी ना आम्ही त्या घरात गेलो, साहेबांचे फोटो आहेत ना त्यांनी दाखवले ते असे भिजलेले, म्हणजे त्यांचं घर सगळं काय वाहून गेलं, म्हणजे लिट बरोबर का चुकीचं आहे?
त्या काळात ह्यांनी मला मदत केली. हां हो.
आणि त्या काळात आम्ही बघितलं म्हणजे, आणि तरी तो आहे ना फोटो आणि ते सगळे जपून ठेवले होते त्यांनी.
पण आमदार साहेबांनी मदत केली.
पण एक थोडं ॲडिशन संजय भाऊ म्हणले त्याच्यात की जे जलजीवन मिशनचे खूप जास्त पैसे आपल्याकडे आले, मी ते म्हणले तसं मी एक श्वेतपत्रिका मागितलेली आहे, तर मी ते थोडंसं ॲडिशन करते. ते श्वेतपत्रिका आणि फक्त आपल्या मतदारसंघाची नाही, राज्याची दाखवावी आपल्याला.
बरोबर बरोबर.
संपूर्ण राज्य प्रचंड निधी आम्ही सगळ्यांनी मिळून आणला होते.
हे सगळे गुजरातचेच पाईप आहेत, एका कंपनीचे पाईप आहेत सगळे.
नाही नाही, पण माझं काय म्हणणं आहे की सगळ्यांनीच मिळून आणले ना तेव्हा महाविकास आघाडीच्या, आणि पन्नास टक्के आपल्या राज्याने दिलेत ना पैसे. श्वेतपत्रिका काढावी पूर्णपणे राज्याची, सगळीकडेच कंप्लेन आहेत. आणि हे पत्रकार तर रोज विचारतात मला what exactly.
Pintu बोलन काय?
त्यांना बोलायचं.
सुपे हद्दीमध्ये पंच्याण्णव साली गोरोडी डॅम झालेला आहे. त्याची काहीतरी त्रेसष्ट चौसष्ट एम सी कॅपॅसिटी आहे. त्याचं कॅचमेंट एरिया कमी असल्यामुळं आज अठ्ठावीस तीस वर्ष झाली, पण माझ्या माहितीप्रमाणे दोन ते तीन वेळा फक्त पूर्ण क्षमतेने सर ते धरण भरलेलं आहे. तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही थोडंसं नारायणपूरचा जो ओढा आहे त्याला भरपूर पाणी आहे, तर पा पाऊस भरपूर पडतो तिथं. आमदार साहेबांनी पत्र दिलेलं आहे, त्याचा सर्वे बी झालेला आहे. मॅन्युअली सर्वे होत नव्हता, मग तेव्हा आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून मशीन दिले, त्याचा सर्वे केलेला आहे त्याचा. तर ते नारायणपूरचं पाणी जर गोरोडी धरणामध्ये लवकरात लवकर आलं तर सासवड नगरपालिकेला साहेब बंदी पाणी येतं तिथं. आणि आता जलजीवनमधून जवळजवळ पाच ते सहा गावचे स्कीम झालेले आहेत. नारायणपूरची झाली, सुपेची झाली, भिवडीची झाली. पाणी कमी पडणार आहे. हे पाणी लवकरात लवकर जर तिथं गोरोडी डॅममध्ये पडलं पाईपलाईननी तर दरवर्षी ते शंभर टक्के भरणार आहे धरण. तेवढं आमदार साहेब पाठपुरावा करतात. तुमचा थोडासा जर हातभार लावला तर हा.
बोला ना मागे काय.
आणि ताई, आता त्या लोकसभेच्या इलेक्शनला कुणी कुणी किती काम केलंय तुमच्यापर्यंत रिपोर्ट आलाच असेल, त्याची माहिती घ्या. ज्यांनी कुणी जरा व्यवस्थित चांगलं काम केलं त्याला शाबासकी द्या, आणि ज्यांनी कुणी चुकारपणा केलाय त्यांना बी तुमच्या पद्धतीने शासन द्यायचं असेल तर द्या. आता बाळासाहेब भिंताडे इथे आहेत. आम- आम्ही एकाच गावचे, त्यांना माहिती त्या दिवशी तर माझं वय नाही मारामारी करायचं, मला सहन झालं नाही. ते घड्याळवाले बुकच्या बाहेर थांबले होते, घड्याळ घड्याळ करत, मला सहन झालं नाही. मी आणि हेच तिथं साक्षीला होते, मला मारामारी करायला, शिवीगाळ करायला लागले, माझ्या अंगावर धावून आले ते घड्याळवाले. मी सुद्धा मग व्हिडिओ नाही का गडबडीत आता अचानक घडलं, कोण व्हिडिओ काढते असं राहुल गायकवाड.
आपण बघू ते.
फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी तळमळीने काम केलंय,
चार तारखेपर्यंत संयमाने घ्यायचं.
तळमळीने काम केलंय, त्यांना कुठेतरी शाबासकी द्या. ज्यांनी चुकारपणा केला त्यांना
विषय बंडू काका संयमाचा नाही, विषय त्यांनी काय मांडला माहितीये का? अशा लबाडांना ना पाठीची कुणी घालू नये इथून पुढं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे तुमच्या लक्षात आला उद्देश काय म्हणायचा आहे.
आणि स- बाळासाहेब तिथे आलते नंतर तीन साडेतीन वाजता.
आम्ही आलो त्यावेळेस ती निघून गेली.
पोलीसचं काय?
आमचे सगळ्यांची कनेक्टिव्हिटी पुणे, म्हणजे थोडंसं रोजगार असो, नोकरी असो किंवा काय असो, पाच हजार. आता तुम्ही केंद्रात जर गेले, आमच्या जेजूर एम I D सीचा थोडासा विस्तारीकरण आणि दोन तीन जर मोठे फ्लॅट आले तर आमच्या इथल्या बऱ्याचशा तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटू शकतो. आणि मोठे मोठे प्रोजेक्ट आपल्या इथून जात आहेत.
हे या सरकार घालवते.
आणि त्याच्यासाठी लोकल लोकांच्या किंवा यांच्यासाठी एक स्पेशल काहीतरी कोटा त्यांच्या क्वालिफिकेशन नुसार जर दिला तर त्या सगळ्यांना आमच्या तालुक्यातल्या
आपल्याकडे जेजुरीला मोठी इन्व्हेस्टमेंट येते.
कल्याणी जवळपास साडेतीन हजार लोकांना रोजगार तोही आदरणीय पवार साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी हे केलंय. तुम्हाला माहिती आहे I S F T company जी अडचणीमध्ये होती, म्हणजे आपले सगळे मुलं बेरोजगार झाले असते, परंतु किर्लोस्कर कंपनीला ती टेक ओव्हर करायला लावून, म्हणजे आता मी बोलणं चुकीचं आहे पत्रकारांच्या समोर, परंतु आज ताईंनीच तो पुढाकार घेतला म्हणून आपली एम I D C टिकून आहे आणि निश्चितपणे वाढेल आता.
फोक्सवॅगन सारखे आपल्याकडे प्रोजेक्ट आले.
नक्की नक्की.
चांगली.